तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Nandgaon शहरातून एक प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक बातमी समोर येत आहे. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या नांदगाव रन स्पर्धेला शेकडो नांदगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. आरोग्य, एकता आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या रनमध्ये तब्बल 350 पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. धाव एकतेसाठी, धाव आरोग्यासाठी. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त नांदगाव शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच 11 जानेवारी रोजी नांदगाव रन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. म.वि.प्र. महाविद्यालयाजवळील मनमाड रोड येथून स्पर्धेला सुरुवात होऊन याच ठिकाणी समारोप करण्यात आला. या स्पर्धेमध्ये तरुणांसह महिला, ज्येष्ठ नागरिक आणि चिमुकल्यांनीही उत्साहाने सहभाग घेतला. स्पर्धेचे निकाल असे: 5 किलोमीटर पुरुष गट, प्रथम रवींद्र दयाराम चव्हाण, पिंपरी हवेली. द्वितीय शशिकांत भगवान गोटे. तृतीय कुणाल कैलास जुंधारे. 3 किलोमीटर महिला गट, प्रथम कु. तपस्या अहिरे, द्वितीय कु. कल्याणी दुर्डे, तृतीय योगिता हाटकर. तसेच उत्तेजनार्थ सहा बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात नांदगावचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सागर हिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड, पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, आंतरराष्ट्रीय धावपटू भिकू सर यांच्या हस्ते झेंडा दाखवून व फुगे हवेत सोडून रनची सुरुवात करण्यात आली. विजेत्यांना रोख रक्कम, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. सहभागी स्पर्धकांना देखील मेडल आणि प्रमाणपत्र देण्यात आले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी युवा फाउंडेशनचे केतन करवा, अंकुश सुराणा, संदीप पाटील, सुमित सोनवणे, सुमित गायकवाड, प्रसाद वडनेरे, मयूर दाभाडे, सिद्धेश सोनवणे, सुरेश देसले, ओम ठाकूर, निलेश पाटील, गोलू बोरसे, कृषीवलम अकॅडमीचे संचालक प्राध्यापक ज्ञानेश्वर बोगीर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. एकता, आरोग्य आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देणारी ही नांदगाव रन स्पर्धा नांदगावकरांसाठी नवी प्रेरणा ठरली आहे. राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधत नांदगावकरांनी दाखवलेली ही ऊर्जा निश्चितच कौतुकास्पद आहे. BK9 मराठीसाठी प्रतिनिधी भगवान हिरे, नांदगाव.